नमस्कार मित्रांनो, बैलगाडा प्रेमी या चॅनलवरती आपले स्वागत आहे. तरी आज या व्हिडिओ मार्फत मी तुम्हाला काही अपडेट देणार आहे. आपल्या सर्वाचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर आपल्याला पुढील कोणत्या मैदानात पलताना दिसेल? मित्रांनो, कालच्या झालेल्या मैदानात एका नवीन चेहऱ्यासोबत बकासूरने 2 नंबरचा मान पटकावला. तुम्हाला माहितीच असेल, टॉपच्या स्पीड लागलेलं चोराडी मैदानात मात्र 2 नंबरचा मान पटकावला आणि आता पुढील मैदानासाठी सज्ज झाला आहे. तर ते कोणतं मैदान ते जाणून घेण्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल टार चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा. त्याच्या मूल कोणतीही नवीन अपडेट ही तुमच्या पर्यंत सगळ्यात आधी पोहोचेल. तर चला पाहू आपला लाडका बकासूर आपल्याला कोणत्या मैदानात दिसू शकेल. तर मित्रांनो, आता एक भव्यदिव्य ओपनच महाराष्ट्र केसरीच मैदान संपन्न होणार आहे आणि याच मैदानात मात्र प्रथम क्रमांकाला बक्षीस असणार आहे 1 किलो चांदीची बैलगाडी आणि रोख रक्कम 75,000 रुपये असणार आहे. तसेच द्वितीय क्रमांकासाठी 51,000 रुपये आणि तृतीय क्रमांकासाठी 31,000 रुपये आणि चौथ्या क्रमांकासाठी 21,000 रुपये आणि 11,000 रुपये असे बक्षिसांचे स्वरूप असणार आहे. टिकरान मौजी खटाव, जिल्हा दिनांक 31 तारखेला. तर या मैदानात आपल्याला बकासूर हा नक्कीच पलताना दिसेल. तर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.